रात्री साडेआठ नऊ वाजता फार नियोजन झालं. रणजित शेठ बनसोडे, बबलू चाचा आणि संतोष मामा साळुंके ह्या तिघांचं नियोजन रात्री झालं, कारण त्यांनी दोन तीन मुलाखतीमध्ये सांगितलं होता की बकासुर संघ पळायची त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळं आपण त्यांना स्वतः फोन केला, म्हणलं तुम्हाला बैल उद्या गाडी हाणायची का? ते म्हणले चालतंय भाऊ, उद्या गाडी हाणू आपण.
बर.
त्यांना मग इथं रात्री पायरा झाला. मग
कनेडखेडचा माणिक बद्दल काय सांगशील? कारण बैल आदत वयामध्ये आदत नाही मला वाटते, दुसरं असेल ते.
नाही आतिश नाही, चौसा बैल आहे आत्ता वाटतं.
बर, चौसा. हा,
बैल आमच्या मुळशीत आलता पळायला त्या दिवशी आंगरेवाडीला. बैल आपण पळताना बघितला होता, एक नंबर बैल पळत होता, डावा खान म्हणजे बैलाला पळून होता शेजारच्या, एवढा बैल पळत होता.
बर बर.
त्याच्या हिशोबाने मग आपण नियोजन केलं. आणि आपण पहिल्यापासून सांगितले पळणाऱ्या बैलाला बैल देणार, त्यांना बी विचारायचं की आपण त्यांच्याकडून रुपया घेतला ना, उलट पुढून फोन केला आम्ही, बैल उद्या गाडी आणू, माहिती तुमची बी इच्छा पूर्ण होईल, आमच्या मनात खंत लागून राहणार नाही.
बरेच जण म्हणतात की नवीन बैल बरोबर असलं की वायदी वगैरे घेतली असेल. मी त्यांना पण प्रश्न हाच विचारेन, तुला तुला पण विचारतो, काय वायदी आज घेतली होती काय?
नाही, आम्ही पहिल्यापासून सांगितलंय पळणाऱ्या बैलांकडून आपण रुपया वायदी घेणार नाही.
बर.
ज्यांना वाटतं ना त्यांना लय माहिती, त्यांच्याकडे लय पैसा झालाय, पहिल्यापासून सांगतो, ज्यांच्याकडे लय पैसा झालाय त्यांच्याकडून आप-, तेच आपल्याला समोरून देतात. त्यांना लयच इच्छा असेल तर मग पार वाट्या बिट्या आली तर मग आपण प-, घेतो पैसे, वायदी पण नाही, पैसे घेतो. त्यात खर्च तुम्हाला माहिती आता किती होतोय मैदानावर, त्याच्यामुळं. आणि अशा पळणाऱ्या बैलांना आपण शंभर टक्के बैल देणार इथून पुढं पण.
कारण दादा काय होतं की बकासूरच्या गळ्यात पायाची प्रत्येक बैलाची इच्छा असते, म्हणजे तुम्हाला तर भरपूर फोन येत असतील दिवसभरात की आज आम्हाला आमचा बैल पळवा वैभव शेठ, तर त्याबद्दल काय सांगशील?
हो हो.
म्हणजे मनामध्ये टेन्शन किंवा काय असतं का, कसं काय?
नाही कसं होतं, आता आम्हाला फोन आले तर आम्ही म्हणतो तुम्ही पुढल्या मैदानात पळणार आहे, जिथं बकासूर जाईन ना तिथं मग आम्ही बघतो किती बैल पळतोय.
बर.
जर आपल्या मनाला वाटलं, आमच्या ड्रायव्हरला वाटलं, विठ्ठल नाना आमचे, त्यांना तिघांना चार पाच जणांना विचारून आम्ही म्हणतो ना, नाही याला बैल घालायचा का, बबलू चाचा याला बैल घालायचा का, मग ते म्हणतात घालायचा का नाही घालायचा, मग त्यांच्या हिशोबावर आपण करतो. कारण ड्रायव्हरला माहिती असतं पुढला बैल कुठं पळतोय काय करतोय, त्या हिशोबाने पळणाऱ्या बैलाला आपण इथून पण सांगतो पळणाऱ्या बैलाला शंभर टक्के बैल देणार.
आज कशा पद्धतीने पळ वाटला गट, सेमी आणि फायनलचा?
नाही गटाला थोडी झोला आलता खाली, आम्हाला वाटलं नव्हतं सेमी मामी नाही का, थोडी खंत लागून होती मनात, कारण रान थोडं डावीला एकर होतं, त्याच्यामुळे माणिकला पळता येत नव्हतं जास्त.
बर बर
आणि तिन्ही फेरे बैला गाडी बांधून सुद्धा बैल एसनीला हातात आणला होता, तरी त्यांनी मस्त साथ दिली बैलाला. मग आमच्या फायनल राहिलेला आनंद आहे, तिकडे किती का नंबर आहे ना, आणि लय घासाघासमध्ये झालेला आहे.
बर.
आणि त्या गाडीचं बी अभिनंदन करणार करणार कारण कडनी पळून त्यांनी एक नंबर केला, पिस्टन आणि कळंबीकरांचा शंभू.
पिस्टन पण कडनं पळून एक नंबर.
आज आमच्या माहित त्या कळंबीकरांचा शंभू, आमच्या मित्राचा, अजून आमच्या नानांचा बैल, आमच्या तिन्ही गाड्या राहिल्या का त्याचा आनंद आहे आम्हाला. आम्ही नंबर केलेला त्याचा आनंद आहे, तिन्ही गाड्या आपल्या राहिल्या.
आणि सुरुवात आता सलग चौथं मैदान असेल बकासूरचं मला वाटतंय की फायनलचा गुलाल घेतोय. एक नंबरचा सुरुवात केली आणि तिथनं सुरुवात झाली मला वाटतं.
हो, आता मग मध्ये हरवत होती सेमीला, काहीतरी चुका व्हायच्या, गाडी फॉलो व्हायची, त्याच्यामुळे पण आता बबलू चाचाला चांगला अंदाज आलाय बैलाचा.
हा, गाडी फॉलो व्हायची होय. बर.
आणि छोट्या आहे आमचा नाना, नानाला जसं भेटतं तसं नानाला हाणतात गाडी, कारण त्यांचाही बैल आहे, एवढ्या मोठी खरेदी आहे त्यांची, त्यांना त्यांची बी बैलाची हाणायला लागते गाडी, त्याच्यामुळे आपण नाना पण सांगतात, म्हणजे सगळे ड्रायव्हरांना आता अंदाज आलेला आहे त्याचा.
वैभव दादा, नानांचा पण भरपूर हात आहे, म्हणजे विठ्ठल नानांचा बकासूर घडवण्यात काय सांगशील काय?
हा, तिन्ही फेरे तुम्हाला सांगतो, आज फायनलला नानांची ही गाडी होती सर्जाची, शेजारी शेजारीच आम्ही, पण नाना गाडी बायला किती बांधलीत ते पण बघायला आलते.
बर,
मग एवढा जीव आहे नानाचा त्याच्यावर.
म्हणजे खाली ज्यावेळेस बर
तिन्ही फेरे तिन्ही फेरे गटाला, सेमीला, फायनलला खाली येऊन बैलाला ब- जुपणी बिपणी, परत गाडी किती बांधली, येसनीला कासरांना सगळं नाना म्हणजे जीव हाय बैला त्याचा अजून सुद्धा.
पायऱ्याचं नियोजन तुम्ही म्हटला कालच रात्री झालं, तर कशा पद्धतीने झालं काय?
हा, रात्री रणजित बनसोडे रात्री आले असते, मला वाटतं नऊ दहा वाजता काहीतरी गोठ्यावाले.
बर
मग मामा त्यांना विचारलं, मग बबलू चाचा, मग नानाला विचारलं बैल किती पळतो असं तसं नाही का, सगळ्यांना विचारपूस करून हा पायरा झाला.
बर,
आणि बैल पळत होता, पण रान कसं आहे, कारण मागच्या वेळेस रान नाही, थोडं डावीला एकारी, त्यामुळे डावीच्या बैलाला उजव्या बैलापेक्षा जास्त पळायला लागते. गटाला थोडा झाला होता झोल, पण त्यांनी त्याचा पळ दाखवला माणिक.
खटाव भाग लकी बकासूरसाठी एवढंच म्हणावं लागेल, कारण जो एक नंबर होत नव्हता ते पण खटाव भागात झाला आणि आज पण दोन नंबरचा मानक, काय सांगशील त्याबद्दल?
हा, लकी. हो,
म्हणजे खटाव भाग म्हणजे एकदम तेराच कसं काय?
नाही तुम्हाला काय सांगतो, काय आलं तर आता चौदाचं मैदान कॅन्सल झालं, वीसचं कॅन्सल झालं.
बर बर
मग आता जर अकरा बसून जर बैल एकवीस पर्यंत बांधून ठेवू शकत नाही आपण, त्याच्यामुळे मग त्यांची पण इच्छा होती पळायची.
बर
आता आम्हाला विमानाला खंत लागणार नाही की बाबा यांची इच्छा अपूर्ण राहिली, त्याच्यामुळे त्या केला पायरा.
बर.
दाट दाट मैदानी सवय बैलाला, आता डायरेक्ट एकवीस तारखेला दिसत.
तू वैयक्तिक ड्रायव्हर आहे स्वतः, कशा पद्धतीने गाडीचा पळ कशा पद्धतीने वाटलाय माणिकचा आणि बकासूरचा, कारण ते पहिल्यांदा जोडी पडली,
हम्म. बैलाला काय आहे, बैल कासरा टाकूनच देत नाही कुठलाही बसू दे ड्रायव्हर. मी जरी बसलो ना बैल कासरा टाकून देणार नाही, फक्त गाळा देणार बैल बैलाला पाहिजे, पण त्यांनी तो आज गाळा दिला.
तेवढं केलं की बकासूर आपलं काम करतो शंभर टक्के.
हो, केलं की शंभर टक्के काम करतो.
बर, आज मला वाटतं कुठल्या खांदी झोपलेला बकासूरला?
उजवीच उजवीच. हा, खांदा बदल नाही नाही केला.
उजवेलाच उजवेलाच, म्हणजे खांदा बदल वगैरे काय केलं
मधून होती गाडी कडन आली असती तर मग खांदा बदल करायच लागली असती.
नाही. त्या दिवशी पाच लाखाच्या मैदानाला बरेचशा अपेक्षा असतील, तू नव्हताच, तुझा वाढदिवस होता त्या दिवशी,
हा, हो, त्या दिवशी बरेच अपेक्षा होती, पण ठीक आहे, फायनलला त्यांनी गुलाल हा एक नंबर तासावरती गाडी लागली.
कडेनं गाडी लागली ते काय? हा
आणि म्हणजे त्यांनी बर्थडे बर्थडे गिफ्ट दिलं मला त्या दिवशी, फायनलला राहून दिलं एवढ्या मोठ्या मैदानात, कारण बैलाला त्याच्या आधी गुलाल नव्हता, तीन लाखाच्या मैदानात एक नंबर केला.
बर,
तिथून मग मग असे हे नाही नाराजगी नाही का करू केली त्यांनी आपली.
चालतंय वैभव दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी. आता कधी दिसेल बकासूर?
धन्यवाद. आता एकवीस तारीख चाललंय, त्याच्या आधी जर एखादं ओपनचं मैदान पडलं तर पळणार.
छान.